सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि
लक्षणम एकं नित्यमिचलं
सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिचे परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
गुरु परं दैवतं गुरु परं
गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. श्री सद्गुरु अलमा प्रभुये नमो नमः. जय जय परमानंदा, जय जय आनंद कंदा, जय जय सद्गुरु पूर्णानंदा. काय वर्णू महिमान कैसे करावे तुझे स्तवन, स्वरूपागम्य अगोचर जाण. परी तू कृपा करिता परिपूर्ण स्वरूप सहज अनुभव येती.
सद्गुरु महाराज की जय. ईश्वराच्या स्वरूपाचं वर्णन करता येत नाही, परंतु परमेश्वराची कृपा झाल्याच्या नंतर स्वरूप आहे ते आपल्या दृष्टी गोचराला येते म्हणले कल्पनेला.
या कारणे सद्गुरु राया भावे लागतो तुमच्या पाया. माया भ्रांती निरसोनिया पुढे ग्रंथ चालविया.
यासाठी देवा भावपूर्वक तुमच्या चरणाशी शरण आहो, कृपा करून हा ग्रंथ पुढे चालवा म्हणले.
ग्रंथाचा श्रोता वक्ता तुझा तुझी गा सर्वता, म्हणून अधिक पदार्थ तत्वता सद्गुरु अवधूत जाणे तू.
या ग्रंथाचा श्रोता आणि वक्ता चालविता तूच आहेस म्हणजे, तुझा तू चालवी देवा म्हणजे याचा अधिक पुण्य पाहणारा तूच आहेस म्हणजे.
ऐकोनी गुरुदासाचे वचन सद्गुरुची तुझले आलिंगन, धन्य भाव तुझा जाण ग्रंथाशी पुढे चालविनाथा.
ग्रंथारंभी देवाची स्तुती केल्याच्या नंतर परमेश्वर सिद्ध त्याला प्राप्त होऊन आलिंगन देऊन, बाबा तू भिवू नकोस, ग्रंथाला मी पुढे चालवीन म्हणले.
गुरुदास विनवी श्रोते ग्रंथ एकावे सावध चित्तासे. अलम्मा स्वामी बोलिले बसवरायासी तेची सिद्ध निरूपित नामधारका.
गुरुदासांना विनंती केली, जे आलमा प्रभून बसवणारा सांगितलेला ग्रंथ आहे, आलमा प्रभून जे सांगितलं तेच सिद्ध प्रभू या नामधारकाला सांगत आहे आणि तेच संवाद आपल्या सर्व श्रोत्याला परत सर्व काय श्रोत होत आहे.
नामधारका करी प्रश्न सद्गुरु चरणी मस्तक ठेवून म्हणे मागील अध्यायी बोलिले बसवेश्वराचे तेची सिद्ध निरूपिते नामधारका.
मागच्या अध्यायामध्ये जे काय निरूपण केलं आणि जे काय प्रश्न पुसला ते आता बसवनाला जे सांगितलं ते सिद्ध स्वामी आता ते नामधारकाला सांगते म्हणजे.
नामधारक करे प्रश्न सद्गुरु चरणी मस्तक ठेवून म्हणे मागिले अध्यायी बोलिले आपण चतुर्थ सुतकाचा प्रकार प्रिय.
आता देवा सिद्धस्वामीच्या चरणावर मस्तक ठेवून नामधारक विनंती करून देवाला म्हणतात की देवा, कालच्या अध्यायामध्ये चार सूतकाचं आपल्याला सांगितलं म्हणजे आपण कोणत्या प्रकारचं कसं सूतक आहे ते चार सूतकाचं महिमा कालच्या अध्यायामध्ये सांगितलं.
एके नामधारका जाणे प्रेत सुतकाचे व्याख्यान विभूत विडा करावा जाण मृत्यू दीक्षा द्यावी प्रिय.
मग आता प्रेत सूतकाचं सांगतो म्हणले होते या अध्यायामध्ये, ते ऐक म्हणले विभूती इडा करावा आणि ते प्रेताला द्यावा म्हणले. म्हणजे त्याने काय होईल तर म्हणले विभूती लावावं त्या प्रेताच्या अंगाला आणि विभूती लावून ते विडा त्याला द्यावा आणि त्याच्या गळ्यामध्ये तर लिंग राहतेच हे, तर त्याचा त्या लिंगाचा धर्मच आहे तसा, एक स्मशानात गेलं तरी ते त्याच्या सगट भस्म करायचे. मग त्याला म्हणले त्याला प्रेतसूतक बी नाही.
ऐसा सिद्धांत आचरता प्रेत सुतक नसे तयाती त्याचा प्रत्यकाराचा सावधान परिशीजे.
मग अशा प्रकारचा सिद्धांताचं जर आचरण केलं तर त्याला प्रेतसूतक नाही म्हणजे त्याचा जो काय प्रकार आहे सविस्तर सांगतो ऐक.
प्रथम भूमी दक्षिण उत्तरे अवधात भूमी लांब मोजून अडीच हात रुंद प्रमाण गोमूत्र गोरजन गोरक्ष गोघृत मिळून भूमी शुद्ध करावे.
पहिल्या प्रथमतः उत्तर आणि दक्षिण भूमी सारवायला पाहिजे. आउट हात त्या मनुष्याच्या शरीराची जेवढी उंची आहे तेवढी आणि रुंदीला अडीच हात आणि ते गाईच्या गवतरानं आणि गाईच्या शेणानं ते भूमी सारवून घ्यावा ते.
वर रांगोळी घालावे शास्त्राधारे चतुष्कोन काढावे लिंगमुद्रा सवे भावी बसवेश्वर वामभागी षडाक्षर मंत्र प्रिय.
मग आता त्या ठिकाणी रांगोळी काढावं. रांगोळी काढल्याच्या नंतर चारी कोण्यामध्ये लिंगाची आकृती काढावं, मध्यभागी बसवेश्वराची आकृती काढावं, षडाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय हा मंत्र त्या ठिकाणी काढावा.
वरी अंतरावे शुभ्र वस्त्रे उत्तर पाद दक्षिण शिर सवे भागी स्वामी पादपूजा विभूती रुद्राक्षे करावे धारण.
मग आता उत्तरेला पाय करावं त्या प्रेताचे आणि दक्षिणेला त्याचा शिर करावं आणि मग त्याचे प्रेत रुद्राक्ष ठेवून त्या ठिकाणी उत्तर पादपूजा त्याची करावं.
विभूती रुद्राक्षे करावे धारण ठाई ठाई मातृका स्थापून चरणी स्वीकार स्थापून नामे नकारे मातृका.
माझा त्या ठिकाणी <clears throat> विभूती ठाई ठाई त्याला चेरचाव, कपाळाला, हाताला, पायाला, मस्तकाला, डोळ्याला आदी सर्व त्याला विभूती चर्चन करावं.
मकार मातृका.
मकार मातृका, लकार मातृका हे काय त्याचं आहे त्याची विधी पूर्ण ती करून त्याच्या ठिकाणी रुद्राक्ष पूजन करावं आणि अशी त्या प्रेताची त्याला विभूती बी लावावं.
शिखा माझी कारे भुजा दंड बकार मांडी सकार मनगटी वकार दोन्ही कर्तरावर बसोक्षर.
होय, लकार मकार उकार अर्धमात्र ओंकार ह्या सर्व काही शेंडीला बी रुद्राक्ष बांधाव, गळ्यात बी रुद्राक्ष धारण करावं, ठाईला रुद्राक्ष धारण करावं, मातृकाची स्थापना करावं, अशा प्रकारानं त्या प्रेतावर हे करावं.
ओम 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 भूमध्ये ओंकार. त्रिकुटेश्वराक्षर मा भानपाट कमर मकार सकार आत्मकार मकार शिशिराकार मुख उकार नाशिक मकार डोळे ऐशी मातृका स्थापावी.
हो, ते ओंकाराचं चिन्ह स्थापन करावं.
नाभे आचार लिंग हृदय गुरुलिंग त्रिकुटी महालिंग कमळी इष्टलिंग भावलिंग सर्वांगी पेया.
हो, नाभीच्या ठिकाणी गुरुलिंग, आचारलिंग,
नाभी आचारलिंग, हृदय गुरुलिंग, त्रिकुटी महालिंग, कमळी इष्टलिंग, भावलिंग सर्वांगी.
हृदय गुरुलिंग, महालिंग,
प्राणलिंग पंचप्राणी स्थापना करून श्री गुरु बसवलिंगाय नमः ओम नमो शिवाय मातृका स्थापना रुद्राक्षी धारण करावी. षोडशोपचारे पूजा करावी, आरती करून नैवेद्य समर्पावे. अंतराळीचा मंत्र गुरुने उपदेशावे. ओम सोम ओम होम सोम आनंद गुरुदेवाय नमः या नामे स्मरण करीत घे ठेवावी जाणीजे.
मग त्याला ते नैवेद्य करावं त्या ठिकाणी दही भाताचा म्हणाय
हा हा
नैवेद्य
घे ठेवावी जाणीजे म्हणले या विभूती विडा म्हणतात म्हणजे. हा, मृत्यू दीक्षा या नाव.
हो, मेल्याच्या नंतर त्याला दीक्षा द्यावा. आणि हा सांगलेला आता अंतराळीचा मंत्र आहे तो ओम सोम आनंदाय
ओम सोम होम सोम आनंद गुरुदेव या नाम स्मरण करीत ध्येय ठेवावे जाणीजे म्हणजे ते ठेवायचं.
ते सारल्या जागेवर उचलून ठेवायचं.
हा, या विभूती विडा म्हणतात म्हणजे मृत्यू दीक्षा या नाव. त्याला मृत्यू दीक्षा म्हणतात. समायोजित प्राण राहिला राजा सवर्तीने वागणे लागे तयाला. राजा सवर्तीने मर्तिका पात्रे अनुदक भक्षण प्राशन करी वहिला जग विरहित वागावी.
राजस राजस हो, जगहित वागावे राजस्वर्तीने राहावं त्यांना.
इतुके कर्तृत्व झाली यावरी दाने समाधी खोदावी रे भक्ता दान पूर्ण. खालीचे लिहिलेले प्रमाण यंत्र बाधावे समाधी साई.
हो, ज्या ठिकाणी मग आता एवढंच केल्याच्या नंतर समाधी खोदाव, खोदल्याच्या नंतर त्या जागेला ते लिहून तसं लिहून जसे यंत्र काढले होते तसेच समाधीवर पुन्हा काढावं म्हणजे.
मूक ओंकार नकार मकार भुज मकार भुज शिकार नाभि वकार टोंगळा एकार तो ओम बोली बिजली अधिष्ठान एकार मांडी मकार बसवा अक्षर कंठ ऊर गकार ब्रह्मरंध्र ओंकार पार पाठ मकार पाठ आकार डावी बाजू उकार काळज अ उ माक्षर नयन का नयन कोण.
म्हणजे त्याच्या शरीरावर ठाई ठाई त्या अक्षराचं टाकावं.
टाकलेलं. हा. नम शिवाय टाळू ओम जिव्हा आकार पद तळ उजवा अंडा बाबू उर्गा व माकडहार ओम नम पडाऊ बाजू आडवी बाजू उद्रयद आडवी उमाने न कोम शी नयन दोन भुजा मडावी भुज नम शिवाय मस्तका ओम दोन हे श्लोक होते ते म्हणायचे होते.
हो.
अंगुष्ठे दोन मम मनगट नम शिवाय उजवी बगल रा ओम होम हो दोन लिम आधार व स अंगुलासी नाशिक मकर पाठ आकार डावी बगल लिंगमुद्रिका मनगट दोन से से दोन कोपर ओम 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 बम कम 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 हत बोटी स्वाहा ओम नम ओम ओम शिखाय शिवाय डावी भुजाय तम तम हम श्री नम शिवाय उजवी भुजा. हे सगळे मंत्र सर्व आहे.
मंत्र म्हणायचे त्याला.
हा. ओम ओम सिम उजवी कुशी ओम होम श्री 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 हो वा डावी कुस बसवा कंठामध्ये मजिव्हां होम नम नासिकम मामम उद्याशम अंबुमम नयन कोण वायोर पर आपर स्तोत्र भू पृथ्वी ब्रह्मरंध्र ह्रीं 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 ओम सम डोक्यामध्ये ए डाव येतळ आ उदा तव उम उम अंगुष्ठे दोन मम मम जांगा दोन राहा राहा जी हा नम शिवाय ओम बसवा दोन गुडघे नाम नम शिवाय ओम उम मम पोट कुशी दोन्ही कडे बी गुदाला व स्वाधिष्ठानी श्री मणिपूर अं इम डाढम उजवी बाजू हृदय उरावर मम पाठ राहा ही ठू हे हो हम नम शिवाय दो काशेत बसावा पाठ भुजा दोन ओम हस्त तळ मनगट बम मम मनगट ओम बम मम सम सिम ओम यम होम तो टाला. ओम हम नम ओम उम मम सिम वाय भुजा टोक अम उम मम नयन डोळे बसवा कंठस्थ आंघोळी दिली जेव्हा नम कानपुडी शी डोळ्यावर ओम भूतळ ये दोन्ही कान शे करंगुली टाकावे. ओम नमो शिवाय ललाटी उरावर सुगंध तेला हा मस्तक रेव राहा रा री रू हे हो होम ब्रह्मरंध्र आत्मस्थानी. ऐसी विभूती विड्याची सामुग्री प्रकार निरूपिले सुकुसरी ताम्रपत्रावी मातृका लिहून साचारी बांधीचे वर लिहिले प्रमाणे.
जसं जसा मंत्र आहे तेवढं ताम्रपत्रावर लिहावं आणि बांधावं त्याच्या मस्तकावर.
ते आणि ते बांधावे. ऐसे समाधी झाली आवरे प्रेताकडे जावे चतुरी प्रेतविधी सारुणी साचारी मग काय करावे ते ऐका.
हो, प्रेताकडे जावं, मग ते प्रेतविधी झाल्यावर काय करावं म्हणतात.
पंचाचार्याचे हस्ते विधिपूर्वक दान आणि मठपती पंचाचार्याचे हाताने स्नान घालून पूजा करावी षोडशोपचारी.
हो, आता पंचाचार्य राहतात त्याचे मठाधिपती, त्यांच्या हातानं षोडशोपचारे पूजा करावं त्याच्या हातानं ते.
मंत्र उपदेश करावा नेमुन इडा पिंगळा सुषुम्ना सत्रावी जान नादबिंदू कला स्वरूप आधार स्वाधिष्ठान सहा अंगुळी भेदावी.
हो, त्याचे विधी आहे ते जो काय आत्मज्ञान आहे त्याप्रमाणे ते सांगाले नाद बिंदू कळा सर्व काही त्याच्याप्रमाणे शास्त्राचा जो काही मंत्र सांगितला आहे संस्कृतमध्ये तो मंत्र जपावा आणि त्याची संपूर्ण विधी त्या प्रेताची करावा, त्याला विडा करावा, त्याला विडा करणं होय. अशा प्रकारानं त्या प्रेताला ठाई ठाई देवाच्या नावानं <clears throat> स्पर्श करू करू तो मंत्र लिहून त्याच्या ठाई ठाई बांधून <clears throat> कर्ण, नाशिक, डोळे, कान, नाक, छाती, गुडघा असा एकही त्याचा अवयव सांधा सुंदा न ठेवता झाकला पाहिजे. परमेश्वराचं नाम जपलं पाहिजे. तो मंत्र दिला, मंत्र उच्चारू उच्चारू त्या प्रेताला जसं अग्नीमध्ये आपण स्वाहा करतो त्याप्रमाणे ते मंत्र स्वाहा करून त्याला संस्कारित करावं. हा प्रेत संस्कार आहे. प्रेत संस्कार म्हणजे प्रेताला विडावी आहे. असं केल्याच्या नंतर हा त्या प्रेताची शुद्धी होऊन त्या ठिकाणी प्रेतसूतक आहे ते लागत नाही. म्हणजे ते बाकीचे सर्व लोक आहेत, बाकीचे त्याचे जे काय त्याला ते प्रेतसूतक लागत नाही. म्हणजे
मणिपूर दो आंगुळी चार आंगुळी विशुद्ध स्थळ चार आंगुळी अग्नीची कुटस्थळ त्रिचक्र साक्षी सर्वत्र परमात्मा.
हो, ते चक्र हात, सात चक्र हात, मणी आंघोळ, त्रिपुर, मणिपूर, चार चार आंघोळ म्हणजे चार चार आंघोळ अंगुट्या अंगुट्या आहेत ते चार चार इंचाच्या फरकानं त्याची आहे म्हणजे.
अष्टदळ सहस्रदळ यास साक्षी जित केवळ वरप्रमाणे गमन ईशाने आढळ ऐसा मंत्र उपदेश करावा पहिया.
हो, अष्टदळ हात, सहस्त्रदळ हात त्या ठिकाणी <clears throat> मस्तकाच्या भोवती त्रिकुटामध्ये आत्मज्ञान ज्याला आहे परिपूर्ण, त्या आत्मज्ञानाच्या योग्य करून त्याला तिथं मंत्र उपचार कसा करून त्याचा विधी प्रेत संस्काराचा विधी केला पाहिजे.
दैवात नैवेद्य दाखवून सहस्र करावे नाम स्मरण तो नैवेद्य सोवळी यात करून प्रसाद ग्रहण करावा तिताने
हो, आता तिथं आपण सोहळ्यामध्ये ते नैवेद्य करून त्याला दाखवावा. दही भाताचा नैवेद्य करून तिथं चार एका दोघा चौघानं त्या ठिकाणी हजार हजार नाम स्मरण त्या ठिकाणी करावं.
ऐसा विधी करुणयुक्त वस्त्र हिरण्य दान द्यावे यथाशक्ती अतीत महेश्वरा प्रतिपय.
महेश्वरपणे म्हणजे ते आहे त्यांचा जो गुरु आहे त्या ठिकाणचा मठाधिपती आहे त्याला वस्त्रदान देणं, हिरण्य दान देणं, यथाशक्ती काय जे घडेल ते दान त्या मठपतीला त्या महेश्वराला देऊन टाकावं.
मग यथा सांग सहपंगत करून प्रसाद ग्रहण करावा आनंदान. ऐसा सोहळा युक्त करून गुरुनाम उच्चारित उचलावे प्रेता.
हा, मग यथाशक्ती सोहळा करावं, जमल तितकं दान करावं असं म्हणून गुरुनामाचा उच्चार करीत त्या प्रेताला उचलावं.
मैसून विमानाते नाना रीती वाजे वाजवीत ऐसा सोहळा करीत करीत न्यावे समाधी सनित.
हो, आता त्याचं विमान बनवलेलं राहते त्याला न्यायचं जे काही जे अलंकारानं जसं काही डोली विमान काय मेंढा मेना जसं असेल तसं त्याच्यामध्ये बसून नेवावं. ज्या ठिकाणी समाधी सोहळा आहे मग आता भूमीमध्ये दफन करायचं आहे त्यातपर्यंत न्यावा त्याला.
समाधी पाशी नेऊन अष्टाय साधून लिंग कर कमळी देऊन ठाई ठाई मातृका स्थापून.
अष्टाया साधावं, जसं की आपण वास्तू बांधल्याच्या नंतर त्याचा मुळवा खणता त्याच्यामध्ये अष्टाया साधता त्याप्रमाणे ते समान त्याची ते जमिनीमध्ये खड्डा खणते व्यवस्थित साधन साधून साधावं. ठाई ठाई मातृका स्थापन करून हस्तामध्ये लिंग त्याच्यात देवावं आणि नंतर ते असे संस्कार पूर्ण झाल्याच्या नंतर प्रेताला त्या भूमीमध्ये त्याला दफन करावं.
वरलिले रीती यंत्र ताम्रपत्रे बांधावी. लवणपत्री पुष्प विभूती भस्म लेवन पंचप्रकार टाकावे मिश्र करून वर मातृका स्थापन समाधी
हो, माझा त्याच्यामध्ये त्या दफन करते वेळी त्या ज्या जो खड्डा खणलेला आहे दफनाचा, त्या दफनाच्या खड्ड्यामध्ये ठेवल्याच्या नंतर त्याला ठाई ठाई मातृका स्थापन करून मंत्र स्थापन करून त्या तांब्याच्या पत्रावर देवाचा मंत्र लिहून नाम लिहून त्याच्या मुख्य कपाळाला बांधावं.
मग समाधी बांधावं.
बांधल्याच्या नंतर मग त्या समाधीमध्ये सोडावं. मग लवण म्हणजे मीठ टाकावं, कापूर टाकावं, सुगंधी आदी द्रव्य टाकावं त्याच्यामध्ये सोबत आणि त्याचे तो विधी करावं. म्हणजे त्या याचा मूर्तीचा म्हणजे प्रेताचा दफनाचा विधी.
माहेश्वर चरण ठेवून वरे मोक्ष मंत्र मुखे उच्चारे स्नान करुणी मग येऊनी मंदिरे जंगम पूजे लिंग प्रसाद घेईजी.
संपूर्ण त्याला बुजिल्याच्या नंतर त्या प्रेताला सर्व मातीने बुजिल्याच्या नंतर माहेश्वर मंत्र जपून त्याच्या जो चरणपादुका आता ते मस्तकावर ठेवावं आणि नंतर मग स्नान करून सनी आपला जो गुरु आहे त्या गुरुला आपण नमस्कार करावा.
ऐशी आरती वीरशैव आचरण म्हणून प्रेत सुतक नाही जाण शास्त्रे सिद्ध झाले पूर्ण एके नामधारकारी.
अशा रीतीनं त्या प्रेताची शुद्धी करतात. अशा रीतीने त्या प्रेताला ठाई ठाई प्रेत प्रेत संस्कार करतात, म्हणून त्याला प्रेताचं सूतक नाही म्हणे. का मुळे नाही? तर अशा प्रकारचा त्याचा विधी केल्यामुळं प्रेताचं सूतक लागत नाही म्हणे.
ऐसे पंचसूतक वीरसेवा सुब्रजे सकळिका अखंड ज्ञानालौकिक वीरसेवाने आचरावी.
अशा प्रकारानं 5 सूतक सांगितले प्रेताच्या सूतकातून आणि हे विधी वीरशैवानं आचरण करावं. वीरशैवाने या सांगितल्या विधीप्रमाणे त्याची अंतिम संस्काराची क्रिया अशा प्रकाराने करावं.
ऐसे एकदा सद्गुरूचे वचन नामधारकाचे निवाले अंतकरण चरणी घातले दीर्घदंडवत सहज समाधी लागली.
सद्गुरूच्या मुखाचं असा संपूर्ण वचन ऐकल्याच्या नंतर नामधारकाचं मन समाधान झालं आणि प्रभूच्या पायावर त्यानं दीर्घ साष्टांग दंडवत नमस्कार घातला.
मागोते समाधी सावरून करजोडून करे प्रश्न वीरशैव म्हणती लिंगी ब्राह्मण हा संशय निरसावा.
त्याच्यानंतर लगेच समाधीतून सावध होऊन पुन्हा नामधारक देवाला प्रश्न विचारतात की लिंगशैवी नाम
वीरशैव म्हणती लिंगी ब्राह्मण,
वीरशैव म्हणती लिंगी ब्राह्मण, हा संशय निरसन करावा म्हणजे वीरशैव जे आहेत लिंगी ब्राह्मण म्हणतात, म्हणजे लिंगायत ब्राह्मण, लिंगायत ब्राह्मण त्याच्यामधले ते वीरशैव लिंगायती ब्राह्मण म्हणतात. हे काय म्हणजे प्रकार ब्राह्मण सोडून हे वीरशैव लिंगायत ब्राह्मण म्हणजे काय याच्याविषयी सांगा म्हणजे.
सिद्ध भक्तासे म्हणे हा प्रसंग झाला समाप्तीसे पुढील प्रसंगी सांगेन लिंगे ब्राह्मणासे सर्वांनी भंग नसावा.
आता या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला आहे. आता पुढच्या अध्यायामध्ये लिंगशैव ब्राह्मण काय होय याच्याविषयी जो प्रश्न विचारला आहे ते पुढच्या अध्यायामध्ये सांगत म्हणजे.
सिद्धमुनी प्रसाद सार दास बोलला विचार विभूती विड्याचा प्रकार बोलिला या प्रसंगी सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य ज्योत प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद गर्जती
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा
प्रेमी नाचती जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार
आकार निराकार पराऊन पर
माया चैतन्य रचला संसार पिंडे हा ब्रह्मांड गाविलाकार जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कलविता ब्रह्म मायिका सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजेळ संसार भ्रांतीचे प्रळ
बाळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ
जय देव जय देव जय.
जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवाचा रंग साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय.
अत्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज जगमित्र बाबा की जय.
श्री गुरुदेव दत्त की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
हा.